आई, साखर संपली, दे बरं वाटीभर, चहा ठेवलाय. हो हो, घेऊन जाय. आई, कोथिंबीर दे बरं, मी नाकवाशी ननंद आली, तिला पोहे करायची तर. हो हो, देते, थांब, घेऊन जाय. आई, एवढ्या आहे ना भांडे घासून दे बरं, माझं बोट कापले. बरं बरं, देते. आई, आज भाजी कशाची केलीस? दे बरं, आमच्यात आज भाजीला काहीच नव्हतं. अगं, वांग्याची केली आणि तेव्हाच म्हणा की मी तुमच्या दोघांच्या नावाचा स्वयंपाक करत होते. आई, एवढा आहे की नाही धुणं धुवून दे बरं, माझा आहे की नाही लय हात दुखायलाय आणि यायचं आहे की नाही शर्ट निर्मळ धुई बरं, त्याला डाग लागलाय. हो हो, देते धुवून.
Later.
झालं काय धुणं? वाव, यायचं शर्ट किती स्वच्छ निघाले, सगळे डाग गेले. तुझ्या हातामध्ये तर आई जादू आहे बघ. हे माझी जादू नाही, Eco Fresh Power Plus detergent पावडरची कमाल आहे. अगं, हे डिटर्जंट डागावर काम करते आणि हाताला मऊ आणि कपड्यांना सौम्य ठेवते. मी तर हाताने कपडे धुत नाही ना, वॉशिंग मशीन मध्ये वापरता येते काय? अगं, हे detergent top load washing machine मध्ये देखील वापरले जाऊ शकते. याच्यामध्ये ऑक्सी ॲक्शन फॉर्म्युला आणि next gen smart enzyme technology आहे. हे I S O certified product आहे. मी पण आता हेच डिटर्जंट पावडर वापरते. आणि ऐक की आई, आमचा आहे का ना घर मला किराया वाढवतो म्हणाल्या, तुझ्या खालच्या किरायदाराला काढून टाक, आम्ही उद्यापासून इथं राहायला येता. हो, या या, तेवढेच राहिले आता.